हाय प्रिया मग इकडे कशाला बोलवलं आपण तिकड कॉफी शॉपला भेटला असत बोलवलीस काय म्हणते तुला एक बोलायचं होतं म्हणून काय बोलायचं ऐक बोला आपण आता इथून पुढे नाही भेटायचं इथं नाही इथून पुढे आपण दुसरीकडे भेटत जाऊ तसं नाही माझं बोलणं था। मग माझं लग्न ठरलंय आता लग्न ठर मला सोडू कस काय ठरलं लग्न ठरलं मला कसं काय कळलं नाही मस्करी नाही करत मी खरंच बोलते आता काय माझं लग्न खरंच ठरलं मुलगा पण चांगलाय मुंबईला जॉबला आणि आपलं काय आपलं काय म्हणजे हं माझं काय आपलं ठरलंय तू असं टॅटू काढला आपण एकामेकाच्या नावाचा काढायचा आणि तू मला ऐन टाईमाला असं माझ्या माझ्याने माज़े बोलायला लागली माझ्याने मी खरंच बोलते कालच मला स्थळ आलं होतं आणि कालच ते पाहुणे होऊन गेली आहे घरी फिक्स केलं तो काय करणार दुसरं अरे माझ्या प्रेम आहे असं नाही चार पाच वर्ष झालं तू मागे मी आपले एका प्रेम आहे रिलेशन मध्ये तू सांगायचं ना सर सरळ बघ हे बघ मला पाच हजार बागतून तुला पंचवीस हजार वाढ ना हव थोडं थोडा अरे पण तेवढ्यात काय होत तेवढ्यात काय होत म्हणजे सगळ्या दुनियाचा बागातून तुलाच काय हे बघ असं काय करतो ते मला बघ दे तरी बिल्डर येतो तू किती लाख लोक पैसे कमी होत कमी तर असेल आणि मला वाटतं मी त्याच्यासोबत तू पैशासाठी असं मला प्रेम सोडणार का असं लाच राहणार अरे मग काय करू मी तसं पण घरच्यांना त्याला ओके वाटलेले काय पुरी बदलत्यात ती, बदल ती सरळ तरी कमी बदलीत असेल पण तुम्ही एवढे रंग बदलतात पायशा पाय तुम्ही राव लगेच प्रेमाला असं हाकलून देता खिडकीच्या बाहेर बरं ते जाऊ दे ते सोड जे झालं ते आणि इथून मागच्या सगळ्या गोष्टी तू विसरून जा असं कसं विसरायच्या कसे विसरायचं सांग बरं तू कसा विसरायचं म्हणजे आता माझं लग्न ठरलंय तू लगेच ठरविलं मी असं पडल्या वाटलं नव्हतं किती विश्वासाने मी काय काय स्वप्न बघितली होती आता तू ते स्वप्न सोडून दे अरे काय तू माझे आहे मिस्टर मित्र आहे फक्त अच्छा मित्र हो। काय करतो तुम्ही मार्केटिंग करतो अच्छा कशाचा संदर्भात ते अग्रिकल्च प्रोडक्ट असतात ना ते देतो शेतकरी शेती आहेत जेवढ्या मुंबईला असता का हा मुंबईला लग्नाला पैशावाली येतं म्हणून म्हंटल चांगलं अभिनंदन तुमच्या लग्नाला वाटलं छान वाटलं बरं लग्नाला यायचं बरं का नक्की हा नक्की मित्र तिचे मग काय चाललंय बाकी मग काय नाही काय म्हणतो मित्र काही नाही हेच लग्न जमलं कधी करते सगळ्या मित्रांना या सांग बर का नक्की हो नक्कीच <laughs> हो मार्केटिंग करतो का तू हा इथंच शेजारी आलेला अच्छा अच्छा ठीक आहे चालतंय आपल्याला खाली बोलवलंय बऱ्याच वेळापासून शोधतात